काठेगल्लीत भरदिवसा घरफोडी. काठेगल्ली भागातील शंकरनगर येथील शीतल सोसायटीत सोमवारी भरदिवसा घरफोडी झाली. यात रोख रकमेसह दीड तोळे सोनं चोरट्यांनी लंपास केले. सोसायटीतील दीपक खलाने यांच्या बंगल्यात ही घटना घडली. खलाने यांचे कुटुंबीय पित्राचे जेवण करण्यासाठी दुपारी तीन वाजेच्या सुमारास काठेगल्ली परिसरातील बहिणीकडे गेले होते. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास संपूर्ण कुटुंबीय घरी परतले. घराचे कुलूप तुटलेले आढळले. त्यांनी घरात प्रवेश करून पाहणी केली. कपाट आणि घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटातील रोख रक्कम आणि दागिन्यांची पाहणी केली. दीड तोळे सोन्याचे मंगळसूत्र आणि पंचवीस हजार रुपयांची रोख रक्कम आढळली नाही. चोरट्यांनी मंगळसूत्र आणि रक्कम लंपास केल्याची खात्री होताच त्यांनी भद्रकाली पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अवघ्या दोन तासात तेही दिवसाढवळ्या चोरट्यांनी चोरी केली. Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.